Immigration and foreigners bill हे विधेयक 11 मार्चला लोकसभेत सादर करण्यात आलं होतं. यावर सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील 30 खासदारांनी आपापले विचार व्यक्त केले. यावरील चर्चेला उत्तर देताना अमित शहा म्हणाले की पायाभूत सुविधांच्या क्षेत्रातही अनेक क्षेत्रात संशोधनाची तरतूद असेल. सध्या चारही कायद्यांमधील अनेक व्यवस्था तुरळक आहेत. हे एकच विधेयक 4 कायदे रद्द करेल आणि त्याचं एका कायद्यात रूपांतर करेल आणि 2047 पर्यंत विकसित भारत बनवण्याच्या ध्येयाकडे वाटचाल करेल. यामध्ये एक मजबूत इमिग्रेशन धोरण खूप महत्त्वाचं आहे, ज्यामुळे आपली प्रणाली सोपी होईल, अधिक विश्वासार्ह देखील होईल. 3 वर्षाच्या सखोल विचारानंतर ते डिझाईन केलं गेलंय. राजकीय कारणांसाठी याला कृपया विरोध करू नये. भारतात येणाऱ्या प्रवाशांचा या कायद्याच्या अंतर्गत डेटाबेस तयार केला जाईल. पर्यटन क्षेत्र देखील वाढेल. हे विधेयक जागतिक ब्रँडिंग वाढवण्यात महत्त्वाची भूमिका बजावेल असं शहा म्हणालेत. गुंतवणूक, रोजगार आणि GDP या क्षेत्रात मोठे फायदे होतील. भारताचं नाव जगासमोर आणण्याच्या कामाचा वेग आणखी वाढेल. रोगांना दडपण्याऐवजी रोगमुक्त मानवी शरीर निर्माण करणं ही आपली प्राचीन कल्पना होती, जी आज संपूर्ण जगाला आवडली आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आम्ही या विधेयकात ड्रग्ज कार्टेल, घुसखोरांचं कार्टेल आणि हवाला व्यापाऱ्यांना संपवण्यासाठी व्यवस्था करतोय. पासपोर्ट कायदा पासपोर्ट व्हिसाची आवश्यकता मजबूत करेल आणि परदेशी नागरिकांची नोंदणी अधिक कडक पद्धतीने होईल. इमिग्रेशन कायदा 2002 मध्ये काही बदलांसह समावेश करण्यात आलाय. 1920, 1930, 1946 हे ब्रिटिश संसदेत बनवण्यात आलंय. आपल्या देशाचं हे एक महत्त्वाचं धोरण आहे जे सुरक्षा आणि विकास सुनिश्चित करतं. यावर परदेशी खासदारांची चर्चा केली. 30 खासदारांनी आपले विचार मांडलेत आणि त्यापैकी एकही परदेशातील नाही. संसदही आपली आहे, ही अभिमानाची गोष्ट असल्याचंही अमित शहा म्हणालेत. हे अमृत काळातील भारताच्या इतिहासासाठी तयार केलं गेलंय. डेटा व्यवस्थापन आणि प्रमाणीकरणाची गुंतागुंत दूर होते. अधिकार क्षेत्र देखील स्पष्ट केलं जातं. एका विधेयकामुळे हा कायदेशीर गोंधळ संपणार आहे. तत्पूर्वी लोकसभेने आपलं व्यवस्थापन म्हणजे सुधारणा विधेयक आणि रेल्वे सुधारणा विधेयकातील तांत्रिक बदलांना मंजुरी दिली. त्याला राज्यसभेची मंजुरी आधीच मिळाली होती. दोन्ही विधेयक गेल्या वर्षी लोकसभेनं मंजूर केली होती. पण आता जेव्हा ही विधेयकं कायदा बनतील तेव्हा त्याच्या नावासमोर 2024च्या ऐवजी 2025 असं लिहिलं जाईल. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.